श्री गणेशाय नमः. तर हे पहा, घरी कोणीच नव्हतं. आई देखील कुठेतरी बाहेर गेल्या होत्या आणि मी देखील घरी नव्हते. तितक्यात चावीला पाणी आलं म्हणून मला फोन आला, म्हणून मी लगेच गडबडीने घरी आले. घरी आले तर पाणी येऊन एक पाच दहा मिनटं झाले होतं. तर पाणी बऱ्यापैकी आता खाली आपलं वाया गेलं होतं. तर मी आता पहिल्या गडबडीने पाणी भरून घेते, नाहीतर पाणी जाईल. हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर शुभ सकाळ सगळ्यांना. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर इथे पहा, नळाला पाणी आलेलं आहे. तर आमच्या इकडं पाणी आठवड्यातून एकदाच येतं. तर कुठल्या वारी, कुठल्या दिवशी आणि कुठल्या वेळेला येणार आहे हे कुणालाच माहीत नसतं. कधी पाहिजे तेव्हा पाणी येतं. समजा कुठं लग्नाला जायचं असेल किंवा कुठं बाहेरगावी जायचं असेल तर एक माणसाला पाण्यासाठी घरीच थांबावं लागतं. जर पाणी येऊन चार दिवस झाले असतील तर तिथून पुढे पाणी कधी येईल काही सांगता येत नाही. तर नळाला जर पाणी आलं की आमच्या इकडच्या सगळ्यांची अशी तारांबळ उडते. त्यामुळे पाण्याचा इथे कोणताही नियम नाही आणि पाणी हे आठ दिवसातून एकदा आल्यामुळे सगळं स्वच्छ घासून वगैरे सगळं मिटकं मिटकं भरून ठेवावं लागतं, कारण पाणी परत कधी येईल काय सांगता येत नाही. आणि त्यातून जर ट्रान्सफर जळला किंवा काय लाईट वगैरे गेली किंवा काय लिकेज वगैरे झालं मग तर काही सांगायलाच नको. पंधरा दिवसातून मग कधी तर पाणी येतं. तर आता जो मी घासत आहे तो हंडा पहा. तर हा हंडा आमच्या आहोंच्या आजीचा आहे. तर यामध्ये भरपूर पाणी मावतं. हा तांब्याचा आहे. यामध्ये पाच ते सात घागरी पाणी मावतात. छोट्या घागरीने सात घागरी मावतात, तर मोठ्या घागरीने पाच घागरी पाणी यामध्ये मावतं. तर मी हा वर ठेवून दिला होता, पण आता पाणी पुरत नाही म्हणून हा खाली काढलेला आहे. आणि तांब्याच्या घागरीतलं किंवा हंड्यातलं वगैरे पाणी पिणं हे आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं असतं. त्यामुळे मी हा परत वरती काढलेला आहे. पण आता मी वापरायला काढलेला आहे आणि पाणी देखील पुरत नाही प्यायचं, त्यामुळे भरपूर भांडी देखील लागतात पाणी भरण्यासाठी, म्हणून हा हंडा मी वापरायला घेतलेला आहे. तर सगळ्या घागरी वगैरे, टूप वगैरे, हंडा सगळं घासून झालेलं आहे. आता इथे मी पाणी भरून घेते. तर पहा, पाणी भरताना हे सगळं स्वयंपाक खोलीमध्ये पाणी सांडलेलं आहे. हे आता आपल्याला पुसून घ्यावं लागणार आहे. तर आज फरशी दोन वेळा पुसली, सकाळी एकदा पुसली होती आणि आता पाणी आल्यानंतर सगळीकडे पाणी सांडलं, त्यामुळे आणखीन एकदा पुसावी लागली.
तर इथे पहा, बाहेरचा कट्टा देखील मी असा खराट्याने सगळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पायऱ्या वगैरे. आणि अंगण देखील आमचं खूप मोठं आहे, त्यामुळे अंगण देखील मी कधी तर ज्यावेळी पाणी जास्त उशीर राहतं, सगळं भरून पाणी उरतं, त्यावेळी अंगण वगैरे धुवून घेते. तर आज पाणी थोडं शिल्लक राहिलेलं आहे, तर आता आपण अंगण वगैरे धुवून घेऊया. तर तुम्ही पाहिलं असाल, सगळं अंगण आपलं स्वच्छ झालेलं आहे. तर आता पाणीसुद्धा गेलेलं आहे. तर हे थोडं लुटून घेते मी खराट्याने. तर इथे पहा, स्वयंपाकाचं तेल संपलेलं आहे मोठ्या किटलीचं. तर हे डब्यामध्ये तेल आहे ते काढून घेते मी. तर आम्ही असा डबाच आणतो, म्हणजे चार महिने तर आरामात जातो. तर ह्या मोठ्या किटलीत काढून घेतलं की ही किटली पंधरा दिवस जाते. रोज रोज डब्यातलं काढून घेत बसण्यापेक्षा असं मोठ्या किटलीत काढून ठेवलं की छोट्या किटलीमध्ये थोडं थोडं रोजच्या स्वयंपाकाचं काढून घेतलं तरी चालतं. तर खाली ते दोन तीन थेंब तेल सांडलेलं आहे, ते मी पुसून घेते, नाही तर ते पायाने सगळ्या खोलीभर होतं. डब्यातलं तेल काढल्यानंतर कधीही डबा असा व्यवस्थित पुसून ठेवायचा, म्हणजे डबा तेलकट आणि चिकट होत नाही. तर इथे पहा, मोठी किटली पुसून घेतली आणि आता छोट्या किटलीमध्ये तेल थोडं रोजच्या स्वयंपाकावर काढून घेतलेलं आहे. तर आता मी बनवणार आहे शेवाळ्याचं उपीट. तर त्यासाठी मी ते अर्धा चमचा तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये शेवाळे टाकून आपण भाजून घेणार आहोत. तर इथे पहा, आपल्या शेवाळ्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण याला फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तर तेलामध्ये आपण थोडीशी मोहरी आणि जिरे टाकून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं शेंगदाणे देखील टाकलेले आहेत. तर मोहरीबरोबर शेंगदाणेसुद्धा भाजले जातील. हे पहा, थोडं परतून घेऊया. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा आहे. आणि नंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्या कढीपत्ता टाकल्यानंतर आपल्याला कांदा टाकून थोडा परतून घ्यायचा आहे. तर इथे पहा, आपला कांदा परतून झालेला आहे. तर त्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकणार आहोत. तर टोमॅटो देखील थोडा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडा मऊ झाला की त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि लाल तिखट एक ते दीड चमचा टाकायचा आहे. तर इथे थोडासा पहा, मी गरम मसाला देखील टाकलेला आहे. तर आता थोडं परतून घेऊया आणि यामध्ये पाणी ओतायचं आहे. आणि फक्त अर्धा चमचा आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. ही साखर फक्त चवीपुरती टाकायची आहे, गोड होण्यासाठी नाही. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर आता पहा, आपल्या या पाण्याला म्हणजे त्या आदनाला उकळ आलेली आहे. तर त्यामध्ये आता आपण भाजलेले शेवाळे टाकणार आहोत. आता यावरती प्लेट झाकून ठेवायचं आहे शिजूपर्यंत.
तर हे पहा, शेवाळ्याचं उपीट आपलं तयार आहे. तर हा आहे आमचा सगळ्यांचा आजचा सकाळचा नाश्ता. तर आईंचा देखील मंगळवार आहे, त्यांना देखील उपीट मंगळवारला चालतं, त्यामुळे सर्वांनाच बनवलेलं आहे. तर आता आपण डायरेक्ट भेटू संध्याकाळी. तर आम्ही कुठे जाणार आहे पहा. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर आम्ही आलेलो आहे बघा हॉटेलात. तर मानस इथे मिक्स फ्रूट शेक पित आहे. तर हे हॉटेल पाहू शकता तुम्ही किती छान आहे. तर इथे खूप गर्दी असते, रोजच गर्दी असते. रविवारचं तर काय सांगायलाच नको, वेटिंगवर थांबायला लागतं, इतकी गर्दी. तर इथे मानसने ज्यूस वगैरे काय काय घेतलेला आहे आणि आम्ही स्नॅक्ससाठी इथं घेतलेला आहे. पहा, ही पनीर चिली घेतलेली आहे. तर नंतर आम्ही घेतली फिंगर चिप्स. तर जेवण काय आम्ही थोडं कमीच केलं. जेवणामध्ये आम्ही नुसती व्हेज बिर्याणीच मागवली होती, कारण फिंगर चिप्स आणि पनीर चिलीनेच पोट भरलेलं होतं. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच घंटीवर देखील नक्की क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you. तर आता आपण उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.